समृद्धी महामार्गावर भरधाव पिकअपचा अपघात झाला आणि वाहनातून गोमांस वाहतूक केली जात असल्याचे बिंग फुटले. कोणालाही संशय येऊ नये म्हणून गोण्यांच्या खाली गोमांस व त्यावर बर्फाच्या लाद्या, रक्त पडू नये म्हणून गाडीच्या ट्रॉलीला खालून टाकीही करण्यात आली आणि त्यावर गोण्या टाकून छुप्या पद्धतीने ही गोमांसाची वाहतूक सुरू होती. रविवारी दुपारच्या सुमारास या वाहनाचा समृद्धी महामार्गावर लासूर स्टेशन शिवारात अपघात झाला आणि गोमांस वाहतुकीचे बिंग फुटले. या घटनेत वाहनातील दोघे जण जखमी झाले असून घटनेची माहिती मिळताच शेलगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. महामार्ग सुरक्षा बलाच्या सहाय्याने पोलिसांनी जखमींना तातडीने वाहनातून बाहेर काढत रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तर घटनेची माहिती मिळाल्यावर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते यांनी घटनास्थळी एकच गर्दी केली. या प्रकरणाचा पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
खुला भाग. आज आपण आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लासूरगाव येथे. आपण पाहू शकतो की लासूरगाव येथून जो समृद्धी महामार्ग जातो, हा समृद्धी महामार्ग गोमांस तस्करीचा एक अड्डा बनलेल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. आज सकाळी रविवारी सकाळी एक पिकअप जी कन्नड येथून गोमांस घेऊन मुंबईला चालली होती, यामध्ये ही पिकअप इतकी जोराच्या वेगामध्ये होती की साईडला उभे असलेल्या त्या कंटेनरला हा गोमांस वाहतूक करणारा पिकअप धडकला आणि यातील ड्रायव्हर आणि एक माणूस जखमी झालेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी या पिकअपमध्ये पूर्ण प्रकारे गोमांस भरलेला आहे. आज या ठिकाणी शिल्लेगाव पोलिसांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपण पाहू शकतो की या गोमांस भरलेल्या याच्यामध्ये जे पाणी येतं, त्या बर्फ टाकलेलं, त्या बर्फाची सिस्टीम त्यांनी आज केली आहे की त्या याच्यामध्ये कॉक काढून या ठिकाणी कॉक ओपन केला की त्यामधलं जे रक्त, गोमांसचं रक्त आणि पाणी असतं ते या कॉकद्वारे खाली येतं.
हे बघा, समृद्धी महामार्गावर या ठिकाणी अं, गोमांस या ठिकाणी चाललं होतं. ती अचानक गाडी म्हणजे गोरक्षकांच्या डोळ्यामध्ये आणि पोलीस प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून या ठिकाणी या नेहमी गाड्या जात असतात. परंतु ते भगवंताला काळजी, गोरक्षा धर्मरक्षा, त्या धर्माला काळजी, तर यांची गाडी या समृद्धीवर उलटी पलटी झाली. आणि तुम्ही जर पाहिलं तर तिथं गोमांस आणि भुसा या ठिकाणी भरलेला आहे याच्यामध्ये. तर गोरक्षक रात्रीचा दिवस करतात आणि गाड्या धरतात आणि पोलीस बांधवाला जर जेव्हा कळवतो आपण, त्यावेळेस पोलीस बांधव आणि गोरक्षक पोहोचतो या गाड्या फरार होऊन जातात. आणि टायमावर पुन्हा गोरक्षकांनी जर गाडी धरली तर पुन्हा त्यांना प्रश्न विचारला जातो की अं, बाजार ठाणे ते गाडी धरली, ते म- म- त्यांच्यावर मारहाणीचे गुन्हे दाखल केले. म्हणजे पोरं चार दिवस या ठिकाणी मध्ये होते. म्हणजे गोरक्षकाने गाडी धरायची नाही, या ठिकाणी पोलीस बांधव गाडी धरणार नाही, मग गाडी ही धरायची कोणी? तर ह्या हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तसंच हा समृद्धी जो महामार्ग आहे, या समृद्धी महामार्गावरती ह्या ज्या गाड्या येतात, हे टोल घेतात, तर याचा वजन काटा या ठिकाणी केला पाहिजे. ही ओव्हरलोड आहे का काय आहे? त्याच्यामुळे अपघात घडू लागले आणि ह्या महत्वाचा मुद्दा आहे. तसेच या ठिकाणी आपण बघतो तर राज्यापासून तर केंद्रापर्यंत हिंदूंचं सरकार आहे आणि मग या ठिकाणी तुम्ही या बंद झाले पाहिजे, कारखाने बंद झाले पाहिजे. ही कटई वैजापूर तालुक्यामध्ये त्या गल्ल्यांमध्ये कटई होती असे म्हणतात.
तुम्ही जर बघितलं तर गोमांस, गो कत्तल, गाईची कत्तल ही शहरामध्ये सुद्धा होते.
आता एवढ्यात
हे जर या ठिकाणी सांगायला गेलं, ही कन्नडवरून गाडी आलेली आहे आणि या हे जर सांगायला गेलं तर गोरक्षकाला दम दिला जातो, त्याला पोलीस स्टेशनमध्ये दाबदट्टी केली जाते.
कन्नड तालुक्यात
हे या ठिकाणी सरकारला दिसत नाही का? आणि म्हणून गोरक्षक या ठिकाणी रस्त्यावर उतरतात. आम्हाला कामधंदे सोडून काय आम्हाला हेच करायचे, या गोरक्षकाला हौस नाही, परंतु तुम्ही निष्क्रिय आहे आणि म्हणून या ठिकाणी गोरक्षकाला या ठिकाणी हे काम करावं लागतात. आमदारापासून तर मंत्र्यापर्यंत हे ह्या लोकांचे ह्या कसायांचे हप्ते या ठिकाणी या लोकांना आहे आणि त्यामुळे गो हत्या बंद होत नाही. म्हणून एकदा या ठिकाणी जर ह्या ह्या घटना जर थांबल्या नाही तर आता पोरं आक्रमक झालेले होते. यांच्या आधी एक टीम आलेली होती, ते म्हणे साहेबांचा आम्ही पोलीस स्टेशनचा या ठिकाणी मान ठेवला, नाहीतरी ही गाडी या ठिकाणी पेटून द्या, फेकून द्या म्हणे, पेटून दिली असती.
पेटून दिली असती, पेटून दिली असती.
परंतु साहेब म्हटले बरोबर आहे नाही साहेब?
फक्त हा सरांचं शब्दाला मान ठेवून, सरांच्या हा त्यांच्या शब्दाला मान ठेवून आम्ही शांत बसले.
साहेबांच्या विनंतीला साहेबावर घ्या, साहेबांच्या विनंतीला आम्ही मान दिला आणि आम्ही गाडीला हात नाही लावला आणि त्याच्यामुळे शांत बसले.
हो
आम्हाला पोलीस प्रशासनाकडून एकच या ठिकाणी अपेक्षा आहे, ज्यावेळेस आमचे लोक तुमच्याकडे या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये येतात त्यावेळेस त्यांना इज्जत व्यवस्थित भेटा.
हो.